नमस्कार, मी सारिका अविनाश दरवडे, खंडाळे गावचे माजी सरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य. अ, महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या माध्यमातून माझ्या खंडाळा गावासाठी आत्तापर्यंत खूप असा मोठा विकास झाला आहे. अंतर्गत रस्ते असतील, वाड्या वस्त्यांना जोडणारे जे अंतर्गत रस्ते आहेत त्या रस्त्यांचं काम असेल, अजून स्मशानभूमीकडे जाण्यासाठी आम्हाला व्यवस्थित रस्ता नव्हता, तोही साहेबांच्या माध्यमातून पूर्ण झाला. कोंढापुरीचा जो तलाव आहे त्या तलावातही साहेबांतर्फे साहेबांमार्फत आमच्या कोंढापुरी तलावात पाणी येतं, त्यामुळे आमचा पाण्याचा खूप मोठा प्रश्न सुटला आहे. आणि आता जी जलजीवन मिशन जी योजना आहे तीही साहेबांच्या मार्फतच आता पूर्ण होईलच. त्या योजनेचा आम्हाला महिलांना खूप मोठा असा लाभ होणार आहे. प्रत्येक घरोघरी प्रत्येक नळाला पाणी त्या योजनेमार्फत येणार आहे. माझ्या खंडाळे गावासाठी आत्ताच साहेबांनी पाठीमागे एक सभागृहाचा मंडप आमच्यासाठी दिला. आम्हाला कुठलीही प्रकारची सभा घ्यायची म्हटली तरी आम्हाला बसण्याची व्यवस्था आम्हाला स्वतः करावी लागत होती, पण आता यापुढे आम्हाला त्या सभागृहाचा खूप मोठा फायदा होईल. आणि आत्ताच एक दोन तीन महिना पाठीमागे जी लाडकी बहीण योजना जी साहेबांमार्फत किंवा महायुती सरकारतर्फे जी सुरू झाली त्या योजनाचाही सर्व गोरगरीब महिला असतील, सर्वांना, निराधार महिलांना त्या योजनेचा खूप मोठा असा लाभ होतोय. त्या योजनेमार्फत त्या आपल्या आर्थिक कुटुंबातील जे काही सहाय्य असेल त्या त्या योजनेमार्फत त्या करतात. आणि माझ्या खंडाळे गावासाठी साहेबांचे योगदान आधीपासूनच खूप होते आणि यापुढे यापुढेही साहेबांचे योगदान आम्हाला असेच लाभावे यासाठी आम्ही नक्कीच साहेबांना प्रचंड बहुमताने विजय करणार आहोत.